मंगळवार 27 मे रोजी दुपारच्या सुमारास किनगाव बदनापूर रोडवर भीषण अपघात घडला. या अपघातात पैठण तालुक्यातील तुळजापूर नवगाव येथील व्यक्ती व मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना. याबाबत अधिक माहिती अशी की तुळजापूर येथील रहिवासी रफिक लतीफ अतार हे खाजगी कामानिमित्त तुळजापूरहून बदनापूरकडे मोटरसायकलनं आपल्या मुलासोबत जात असताना बदनापूर रोडवरून भरधावपणे येणाऱ्या कार क्रमांक MH 20 FP 8314 या कारने जोराची धडक दिली. या धडकेत सदर व्यक्ती व मुलगा रोडच्या बाजूला फेकला गेला. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये सदर व्यक्तीच्या पायाचा तुकडा पडून बाजूला झाला व मुलगासुद्धा 3 ठिकाणी फ्रॅक्चर झाला. अपघात घडल्यानंतर स्थानिक लोकांनी मदतीचा हात देत जखमींना तातडीनं छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून जखमींवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी नोमान पठाण, बुलंद आवाज, तुळजापूर.